नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा आता अक्षयबरोबर भांडून तिच्या रूममध्ये जात असते. शशिकांत तिला पाहतो आणि हसायला लागतो. रमाला म्हणतो, काय गं, झालं का तुझं फिरून? अक्षय अजून आला नाही का? काय ना रमा, वळणाचं पाणी वळणावरच जाणार आहे. असंही शशिकांत मुकादमचं ब्रँडचं रक्त आहे त्याच्यामध्ये आणि तू ते पाणी किती अडवण्याचा प्रयत्न केलास ना तरी ते वाहतच राहणार, कारण त्याच्यामध्ये माझं रक्त वाहतंय. कसं आहे ना रमा, वाघाने डरकाळी फोडली ना की जंगलातले बाकीचे जे पशुपक्षी असतात ना तेही भयभीत होतात आणि मग ते पळून जातात. तसंच काहीसं तुझ्या बाबतीत होणार आहे. तुला काय वाटलं सर्व वेळेस तूच जिंकशील का? पण आता अक्षय बदलला आहे रमा, स्वतःला सावर. ते एक प्रकारचं रमाला डिवचण्याचा प्रयत्न करत असतात. रमा मात्र खूप घाबरते, तिला खूप काळजी वाटत असते अक्षयची. शशिकांतला म्हणल्याप्रमाणेच अक्षय वागतोय असं तिला कुठेतरी जाणवत असतं. तर पुढे तिच्या रूममध्ये एकटीच असताना अक्षय अचानक येतो आणि मग अक्षय तिला सॉरी म्हणू लागतो. पण रमा म्हणते की मला आता तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे, तुम्ही जा आणि झोपा बरं अगोदर. आता अक्षय म्हणतो की अगं रमा, मी हे कशासाठी करतोय? आपल्या फायद्यासाठी. मग तुला राग का यायला हवा आहे? तरी रमा म्हणते की आता तुम्ही शुद्धीवर नाही आहात, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे. एकतर तुम्ही झोपा किंवा इथून बाहेर जा, मला एकटीला राहू द्या. असं म्हटल्याबरोबर अक्षय म्हणतो की अगं रमा, काय झालं आहे? फक्त पिलोच आहे मी, पण शुद्धीवर आहे मी. तरी रमाला मात्र काहीच ऐकायचं नसतं. त्यानंतर अक्षय झोपून जातो. तर दुसऱ्या दिवशी आता अक्षय पुन्हा रमाला विनवू लागतो. रमा म्हणते की हे बघा, मला तर एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही पिता त्याच्याबद्दल मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण कोणी आग्रह करते तर मग ते ऐकून तुम्ही पिताय, स्वतःला त्रास करून घेताय, हे मला बिलकुल चालणार नाही. अक्षय म्हणते मी कुठे स्वतःला त्रास करून घेतोय आणि कसला त्रास? तर मग रमा म्हणते की हे बघा, आधीच मला तो माणूस आवडत नाही, त्याला तुम्ही घरात आणून बसवलं काय, त्याच्या मनाप्रमाणे वागताय, मला हे बिलकुल पटत नाही आहे. एक तर असं नाही आहे की तुम्ही शशिकांत मुकादमसारखंच वागायला लागलात. आणि मग अक्षय म्हणतो की जगात फक्त शशिकांत मुकादमच दारू पितो असं नाही आहे रमा, प्रत्येक घरात माणसं दारू पितात, जे चांगलेही वागतात आणि दारूही पितात, तसंच माझं काहीच आहे. रमा म्हणते मला तुमचं काही ऐकायचंच नाही आहे. रमा आता निघून जायला लागते तर अक्षय तिचा हात पकडतो आणि मग तिला म्हणतो की प्लीज रमा, मी हे फायद्यासाठी करतोय, फक्त थोडे दिवस. मग आता रमा त्याच्याशी व्यवस्थित बोलायला लागते. तर पुढे आता भूषण अक्षयला कॉल करून घरी आलेला असतो. तो त्यांच्या बिझनेसबद्दल बोलायला आलेला असतो आणि बिझनेसमधला प्रॉफिटसुद्धा घेऊन आलेला असतो. ते पैसे तो अक्षयला देतो आणि म्हणतो की हे तुमचे पैसे घ्या आणि मला अजून मोरंबा विकायचा आहे, त्यामुळे मोरंबाच्या बरण्यासुद्धा मी घेऊन जाणार आहे. आता अक्षय त्या बरण्या देत असताना त्याला म्हणतो की एक मिनिट, तू जाताना तुला कोणी पाहायला नको आहे. म्हणून आता अक्षय अगोदर बघतो तेव्हा हॉलमध्ये कोणीच नसतं आणि मग आता भूषण गपचूप ते बॉक्स घेऊन बाहेर जाणार असतो. तितक्यातच त्याच्या जोरात अथर्वला धक्का लागतो. आता अथर्व त्याला विचारू लागतो की अहो बघता येत नाही का समोर? आता भूषणही अथर्वला विचारू लागतो, अहो सॉरी, खरंच चुकलं माझं, पण तुम्ही कोण आहात, तुम्ही इथे काय करताय? आता अथर्व त्याच्याकडून सर्व माहिती काढून घेणार आहे. तर पुढे आता अक्षय रमा खूप खुश होतात. तर अक्षय रमाला म्हणत असतो, आपल्या प्रेमाचा मुरंबा तर खूप हिट होतोय, खूप मार्केटिंग छान करतोय तो भूषण. आता आपल्याला अजून पुढे प्रगती करायची आहे रमा, ही तर सुरुवात आहे. त्यानंतर आता जान्हवीताईंनी सर्वांना नेमप्लेट दिलेले असतात. अक्षय रमा ते आपल्या दरवाजावर लावत म्हणतात, आपली कितीही भांडणं झाली तरी ही दोन नावं कधी वेगळी होता कामा नये. मग त्या दोघांचं गोडीने बोलणं चालू असतानाच अक्षय म्हणतो की मीही तुझ्यासाठी काहीतरी आणले रमा, बघ. मग आता अक्षयने आणलेलं गिफ्ट तो उघडून रमाला दाखवत असतो. तर दुसरीकडे मात्र त्या दोघांचं प्रेम अथर्व पाहत असतो. अथर्व ते पाहून म्हणतो की अरे यार, हे तर गोड झाले, यांच्यामध्ये किती भांडण झालं तर ते लगेच कसं काय मिटतं. आता मला ना असं काहीतरी करावं लागेल ना, खूप मोठं भांडण यांच्यामध्ये लावून द्यावं लागेल आणि मग यांच्यामध्ये कशी फूट पडते ना हेच मला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, खूप रंजक असं वळण आलेलं आहे मुरंबा मालिकेला. एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की